इचलकरंजीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या विरोधात महाविकास आघाडी आक्रमक. महात्मा गांधी पुतळा येथे केली निदर्शने. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ इचलकरंजीत महाविकास आघाडीच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.
राज्यसभेत गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत विधान केलं होतं. शहा यांच्या आंबेडकर यांच्या संदर्भातील विधानावरून काँग्रेस पक्षाकडून शहा हे आंबेडकर विरोधी असल्याचा आरोप केला जात असून संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे. शहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलने केली जात आहेत. त्याच अनुषंगाने इचलकरंजीत महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. या प्रसंगी शशांक बावचकर, मलकारी लवटे, भरमा कांबळे, सदा मलाबादे, बाबासाहेब कोतवाल, संभाजी सूर्यवंशी, योगेश कांबळे, किशोर जोशी, दशरथ जावळे, सतीश कांबळे, ताजुद्दीन खतीब, जावेद मोमीन, अब्राहम आवळे, जीवन गवळी, भाऊसाहेब कसबे, बजरंग लोणारी, रोहित गवळी, अजित मिनेकर, चंद्रकांत कांबळे, अण्णा कांबळे, सूरज लायकर, अनिल होगाडे, रमेश कांबळे, तौफिक लाटकर, बिस्मिल्ला गैबान, दशरथ माने, दत्ता मांजरे, साजिद मकानदार, दिलीप भोई आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.